नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत चा आजचा भाग. इथे एपिसोडच्या सुरुवातीला बाबा आईच्या जवळ येतात आणि म्हणतायत, कशाला उगीचच तू खोटं बोलतीयस, चाळीस वर्ष झाली आपल्या लग्नाला, एकमेकांना काय ओळखायचं राहिलंय, तुझ्या चेहऱ्याकडे बघून कळतंय की तुझ्या मनात काय चाललंय ते, त्यामुळे तू खोटं बोलू नकोस असं ते म्हणतात. मग आई म्हणतात, अहो तुम्हाला असं बघवत नाही हो मला. मग ते म्हणतात, अगं मग मी काय करू, खोटं कसं खोटं खोटं हसू, काय काही झालंच नाही असं समजू, काय वागू. मग ते म्हणतात, अहो कसं काढू, असं कसं म्हणेन मी. मग ते म्हणतात, मला तर काही कळत नाही आहे शुभा, आयुष्यात मी एक स्वप्न बघितलं होतं ते सुद्धा या देवाला पाहवलं नाही असं म्हणतात. आणि मग आई देवाकडे बघतात तिथे. मग आई म्हणतात, तो परीक्षा बघतोय. मग ते म्हणतात, का? मग ते आपल्याला कसं कळेल, त्याच्या योजना त्याच्यापाशी, हे नुसतं मनाला समजावायच्या गोष्टी आहेत या नुसत्या. हे बघा, मन कणखर असेल तर कोणी आपलं काही वाकडं करू शकत नाही असं ते म्हणतात. आणि मग बाबांना येऊन इथे असं बाजूला बसतात आणि म्हणतात, समोर काय वाढून ठेवलंय तुला दिसतंय ना, त्यातून कधी आणि कसं सावरणार हा प्रश्न आहेच. मग तोपर्यंत उगाच खोटी आशा का दाखवायची आपण, असं ते विचारतात. मग आई छान समजावतात बरं का. आई म्हणतात, हे बघा इथेच तर चुकतंय ना तुमचं, खोटी आशा दाखवून जर आपलं मन रमत असेल तर काय हरकत आहे, आपल्या मनाला आपणच उभारी द्यायला नको का? आपलं मन कसं असतं माहिती आहे का, एका छोट्या बाळासारखं. छोटं बाळ कसं पडलं जडलं लागलं की आपण त्याला कसं काऊ दाखवतो, माऊ दाखवतो, त्याने त्याचं दुखणं बरं होतं का? नाही होत. पण ते बाळ नंतर खेळायला लागतं, हसायला लागतं, बोलायला लागतं, त्याचं लक्ष दुसरीकडे जातं. तसंच आपल्या मनाचं आहे. तुम्ही फक्त धीर सोडू नका. असं काय करता, आजवर काय कमी संकट आली का आपल्या आयुष्यात? आपण ती पार केलीच ना, ती आता ही पण पार करू. मग आपण तेव्हा तरुण होतो, मग आता काय म्हातारे झालोय? अहो रिटायर झाल्यापासून तुमचं काय चाललंय, वय झालंय वय झालंय, इथे यायचं म्हणून तुम्ही किती उत्साहात होतात, एक संकट समोर आलं तर लगेच हातपाय घालून बसलात तुम्ही. असं काय करता, तुम्ही आहे मी आहे, एवढं पुरेसं नाही आहे का? मग आपण दोघं आहोतच ना, मग आपण हे घर दोघं नव्याने पुन्हा उभारू. अहो भाऊ आहेत मदतीला, गावातली माणसं आहेत, आपली मुलं आहेत. आणि तुम्हीच म्हणत होता ना की सानूला तिचं गा गाव नको का, तिचं गावातलं घर नको का, आजी आजोबातलं घर म्हणजे आजी आजोबांचं घर नको का, असं तुम्हीच म्हणाला होतात ना, असं म्हणून त्या समजावतात. मग लगेच बाबा म्हणतात, बरोबर बरोबर, सानूला तिचं गाव तिचं घर हवं आहे आजोळीचं, असं म्हणून ते एकदम म्हणजे हे होतात, एकदम खुश होतात. आणि मग तू नसतीस तर माझं काय झालं असतं, मग असं ते विचारतात. मग काय म्हणतात, आता हा विचार का करताय, चला उठा या. आणि मग ते देवाजवळ येतात परत देवघरात आणि मग नमस्कार करतात. बाबा आधी कचकच करत असतात हात जोडायला, पण नंतर ते ते नमस्कार करतात. खरंच आई आणि बाबा हे दोघं असे घेतलेत ना, खरंच म्हणजे ह्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतंय की कसं असावं. बाबा आई म्हणतात बाबांना, तोही आहे आपल्यासोबत, मला खात्री आहे तो सगळं व्यवस्थित करेल असं म्हणतात, म्हणजे देवाचं. आणि छान वाटतं इथे. तर इकडे बघूया सीमा मॅडमचं काय काय चाललंय. तर सीमा आता त्या घ म्हणजे मोजणी करण्यात विचारते, अहो तुमचं काय चाललंय, तुम्ही किती टाइमपास करताय. ते म्हणतात पाणी मिळेल का आणि थंडगार पाणी द्या. हो म्हणजे तुम्ही परत इथे टाइमपास करायला मोकळे, बागेत नळ आहे त्या नळातलं पाणी प्या असं म्हणून ती सांगते. मोठा बंगला मिळाला तर डिमांड मिळाला काय, वेगवेगळ्या झाल्या काय, चहा मिळा देते ना मी, का आता खायलाही मागू. ओ तुमचा तो माणूस मगाशी सावलीत पेंगत बसला होता. आणि आता ती लावतीये समीरला फोन बरं का, आणि समीरला फोन लावते आणि म्हणते तू किती वेळात येणार आहेस, म्हणजे कुठे आहेस तू, तू माझा फोन का उचलत नाही आहेस. समीर म्हणतो अगं राजेश भाई होते सोबत, का काय झालं, मग कुठे आहेस ते सांग आधी, मी निघालोय, पोहोचेन थोड्या वेळात. मी तुला काय विचारलं, तू एक्झॅक्ट कुठे आहेस. या लोकांनी आधीच माझं आधी डोकं फिरवलंय, तू फिरवू नकोस. म्हणजे कोण लोकं? अरे नाही ते ऑफिसचे लोक ना, म्हणजे ऑफिसमधलं काम चालू आहे ते त्यांचं सोड, ते सोडून दे, तू किती वेळात घरी पोचणार ते सांग. तो म्हणतो अर्ध्या तासात घरी पोचणारच आहे मी. आता हिला आलं टेन्शन. मग एक काम कर, एक काम कर ना, आता एक येताना सानूला घ क्लासमधनं घरी घेऊन ये ना. ते म्हणते सीमा हे बघ मी आत्ता निघालोय, मला खूप वेळ जाईल, ट्रॅफिकमध्ये अडकलं होतं तिच्यापर्यंत पोचायला, तू जाणार होतीस ना. मग सीमा म्हणते तुला काही सांगितलं ना, तुझी नेहमी असंच असतं हे सगळं, सगळी कामं काय मीच करायची का, घर ऑफिस सानिया, सकाळपासून माझं हेच चालू आहे. मग तो म्हणतो तू बाहेर म्हणजे अगं असं काय करतेस, तू बाहेरच आहेस ना, पण येता येता काही काम केलं तर बिघडणार आहे का तुला. हां मग तो म्हणतो की मी मी घेऊन येते ती घेऊन येतो तिला, काळजी करू नकोस. सीमा म्हणते हे आधीच म्हणाला असतास तर माझे कॉल चालू असतात, मीटिंग्स असतात, म्हणून मी म्हटलं हां बाय. समीर म्हणतो मी तिला घेऊन येतो. आता समीरचा पण पत्ता कट झाला, म्हणजे येईपर्यंत आता येऊन आता बसली सोफ्यावर, ह्यांचं काम आवरतंय का नाही असं तिला प्रश्न पडलाय. आणि तेवढ्यात प्रेक्षकांनो गाडीचा हॉर्न वाजलेला आहे. आता पुढे काय होणार हे जाणून घेण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण आता गाडीचा हॉर्न वाजलाय म्हणजे आई बाबा आलेत की काय अशी शंका आली तिला. आणि खरंच आई बाबा आता मुंबईत पोचलेले आहेत, ते बॅगेतलं सामान वगैरे काढतायत सगळं, म्हणजे गाडीतलं सामान वगैरे सगळं काढतायत. बाबांना आई म्हणजे उठवतायत की उठा आता घर आलं आपलं असं वगैरे सांगतात. आई बाबा गाडीतनं उतरलेत, स्वीटीनं पण तिचं बॅग जे काही होते सामान होते ते सगळं घेतलंय. आणि आता सीमाचे डोळे पांढरे व्हायची वेळ आली आहे बरं का प्रेक्षकांनो इथे, कारण धक्का बसलाय. आता पुढे खरंच इंटरेस्टिंग आहे, काय काय घडणार आहे बघूया आपण. आणि तेवढ्यातच ही मोजणी करणारी माणसं बाहेर जात आहेत. मोजणी करणारी माणसं बाहेर जाताना स्वीटीला एकाचा धक्का लागतो, तरीसुद्धा तो असं की नाही इग्नोर करून जातो. आणि लगेच ती सीमा बाहेर येते आणि म्हणते, आई बाबा तुम्ही, अहो तुम्ही तर राहणार होतात ना बोरथळला, असं ते विचारते. मग आई म्हणतात, अगं घरात तरी येऊ देशील का नाही आम्हाला आधी. आणि बाबांचं लक्ष तोपर्यंत मोजणी करणाऱ्या माणसांकडे जातं, हे हे कोण आहेत आणि इथे काय करतायत असं म्हणून ते बाबा एकदम आतमध्ये जातात आणि म्हणतात, अहो मी मोजणी करायला आलो होतो. मग ते बाबा म्हणतात, हे आतनं बाहेर का आलेत? सीमा नुसतं बाबा मग एवढंच म्हणते, काही नाही बाबा तुम्ही बसा ना, मी चहा घेणार ना. मग बाबा म्हणतात, अरे पण हे इथून आतून कुठून आले, ही कोण आहेत माणसं, असं ते विचारतात, काय चाललंय का या घरात? मग तो माणूस म्हणतो, आम्ही मोजणी करायला आलो होतो या घरात. मग सगळे एकमेकांच्या म्हणजे शॉक होऊन बघतात, हे काय मोजणी झाली, आम्ही निघतोय आता, असं तो मोजणी करणारा जो काही माणूस होता तो सांगतो बाबांना. आणि आता सगळे खरंच शॉक झाले, तर आई बाबा स्वीटीसुद्धा शॉक झालेत. बाबा म्हणतात, मोजणी कसली मोजणी? अहो काका जागा विकायची म्हटल्यावर मोजणी करायची करायलाच लागेल ना, तुम्ही हा प्लॉट विकणार आहात ना नारडा बिल्डरला, तर त्यांनीच पाठवलंय आम्हाला की इथे मोजणी करा म्हणून. आता बाबा सीमाकडे बघतायत, आता शॉक खरंच बसलेला आहे बाबांना पण आणि आईला पण. प्लॉट विकायचा आहे, कोणी सांगितलं तुम्हाला हे सगळं, असं बाबा विचारतात. मग तो माणूस या सीमाकडे बोट दाखवतो आणि म्हणतो की यांनी. आता बाबा सीमाजवळ येत आहेत बरं का. मला तर वाटलं होतं प्रेक्षकांनो की आता खाटकन थोबाडीत वगैरे बसते का काय, पण नाही, तसं काहीही झालेलं नाहीये. अगदी शांततेत कसं समजायचं किंवा सगळ्यांच्या समोर अपमान न करू देता एकट्यात कसं जे असं बाजूला घेऊन कसं शिक्षा द्यायची किंवा समज द्यायची हे सगळं आता शिकायला मिळणार आहे बघा. सीमाजवळ येतात आणि म्हणतात, बाबा तुला काही वेड लागलाय का? मग घमंडे साहेबांसोबत तुमचं बोलणं झालं असेलच ना, असं तो माणूस म्हणतो. तर ते माझ्या कुणाशी बोलणं झालेलं नाही आहे आणि हा प्लॉट मला विकायचाच नाही आहे, तुमचा काहीतरी गैरसमज झाला आहे, असं तो ते माणूस म्हणजे त्या माणसांना बाबा असं सांगतात तिथे. मग अहो पण या मॅडमनी, मग बाबा म्हणतात, कुणी काही सांगो, या घरचा मी मालक आहे आणि हे घर मला विकायचं नाहीये, असं आता बाबांनी सांगितलंय बरं का. आता बघूया पुढे काय काय होणार होतं. आणि ते तुम्ही आता निघा असं म्हणून ते त्यांना सांगतात. तरी सीमा म्हणतो, थांबा ओ बाबा बाबा ऐका तरी. तर लगेच बाबा म्हणतात, माझ्या शब्दासमोर किंवा माझ्या शब्दाच्या पुढे एक शब्दही कोणी इथे बोलणार नाहीये, तुम्ही काय बघत राहिलाय, निघा चला. आणि बाबांना त्यांचं सामान त्यांच्या हातात देतात आणि चला निघा निघा, अक्षरशः इकडे हाकलून दिल्यासारखंच करतात. अहो काका ऐका ना, अहो मॅडम तुम्ही तरी सांगा, अहो ही काय पद्धत झाली का, असं म्हणून ते एकदम बाबांना विचारतायत. पण बाबांना सांगतात हे वागणं बरोबर नाही तुमचं. मग काका म्हणतात हा चला, म्हणजे बाबा म्हणतात हा चला चला. तो माणूस म्हणतो ठीक आहे येतो मी. आता ते निघून गेल्यानंतर घरात काय काय घडणार आहे जाणून घेऊया, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा बरं का प्रेक्षकांनो, आणि रिव्ह्यू कसा वाटतोय ते पण सांगा. बाबा असे एंट्री घेऊन आतमध्ये आले जोरात धावत धावत, जसं काय आता येणार आणि फाटकन बसणार आहे असं सीमाच्या असं वाटतं बरं का. कॅमेरे वगैरे तसेच फिरवलेत पण तसं काही होत नाही. बाबा सीमाच्या जवळ येतात आणि विचारतात हा सगळा काय प्रकार आहे.
सीमाचा आधी ततपप झालंय बरं का. आता उत्तर तरी काय देते सीमा जाणून घेऊया आपण. ततपप करत, अहो बाबा काही नाही, ते आपलं सहजच, ते देवरुखकर आहेत ना, त्यांच्या प्लॉटची मोजणी चालू होती, मग मला वाटलं की आपण त्यांच्या प्लॉटची चालू आहे तर आपण आपल्या प्लॉटची करून घेऊया असं. बाबा म्हणतात पण गरजच काय आहे, मुळात या प्लॉटची मोजणी करायची गरजच काय आहे, असं ते एकदम जोरात ओरडून विचारतात बरं का. आता सीमा म्हणते की नाही म्हणजे गरज आहे म्हणून नाही, पण आपलं मी आपलं, मग कोणालाही न विचारता हा आगाऊपणा केलासच का तू, आणि तेही घरात कोणी नसताना, असं बाबा आता विचारतायत. आणि आता सीमा बघूया परत काय सांगते, बाबा मी ते मुद्दाम काहीच नाही केलेलं, असं सगळं ती ततपप करत बोलत असते. आता पुढे काय नेमकं सांगायचं हे पण तिला कळत नाहीये. आणि अशा परिस्थितीमध्ये आता आईनं वेगळीच भूमिका घेतली. आई बाबांच्या जवळ येतात आणि म्हणतात, अहो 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 ऐकलत का, अहो माझ्याच लक्षात नाही राहिलं. म्हणजे काय झालं, त्या देवरुकरांचा बंगला मागे विकायला काढला होता ना, तेव्हा त्यांच्या बंगल्याची मोजणी करायला माणसं येणार होती, म्हणजे मला असं विधाते वहिनी म्हणाल्या होत्या, सीमाला पण तसंच कोणीतरी सांगितलं असेल हो ना गं. तर तेव्हा ना सीमाने मला विचारलं होतं की आपण आपल्या बंगल्याची मोजणी करून घेऊया का, म्हणजे बरोबर आहे ना तिचं पण, आपल्या घराबद्दल आपल्या घराला माहिती पाहिजे आपल्या सगळ्यांना, म्हणून मग मी पण म्हटलं की ठीक आहे चालेल. आणि म्हणून मग तिने बोलवलं त्या माणसांना, आणि हे सगळं तुमच्या रिटायरमेंटची पार्टी, मग ती गडबड, त्या सगळ्यात आपल्याला गावी जायचं ठरलं, या सगळ्या गडबडीत ना माझ्याकडून तुम्हाला सांगायची विसरले, आणि नेमकं ते आजच आले नाही का सीमा. तर सीमा लगेच हो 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 असं करून सांगते. आणि आई आता पुढे आता बाबांना काय सांगतायत बघूया बरं का. आईंनी सीमाची आता इथे बाजू तर घेतली आहे, पण पुढे नंतर काय काय करणार आहे ते बघूया. तर बाबा म्हणतात इतकी मोठी गोष्ट तुम्ही विसरूच कसं शकता, ही गोष्ट विसरण्यासारखी आहे का? मग आई म्हणतात ओ खरंच खरंच चुकलं माझं, पण आपल्याला थोडंच आपल्याला आपलं घर विकायचंय म्हणून ना माझ्या डोक्यातच नाही राहिलं असं आई इथे म्हणतायत. अरे पण हा माणूस काहीतरी वेगळंच बोलत होता, आमचं बोलणं झालंय आमचं बोलणं झालंय म्हणून काय त्याच्याबद्दल काय. आता आईंना पण कळत नाही की उत्तर काय द्यायचं, पण तरी सुद्धा म्हणतात अहो ते देवरुखकरांच्या बद्दल असेल हो, हो ना ग सीमा. तर सीमा परत हो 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 म्हणते. मग बाबा म्हणतात त्या देवरुखराला काय करायचंय ते करू दे, तिकडे तो जाऊन परदेशात बसलाय, इकडे काही झालं तरी त्याला फरक पडणार आहे का? पण नाही, आपलं हे राहतं घर आहे, आपण या घरामध्ये इथे राहतो, ज्या वाटेला आपण जात जायचं नाहीये त्या घरात त्या सध्या वाटेचा उल्लेखही नकोय मला या घरामध्ये, असं ते म्हणतात. आलं का लक्षात असं म्हणून आता बाबा सांगतायत. आणि पुढे म्हणतात की सगळ्यांच्या, असं आईला सुद्धा म्हणतात. तर सीमा लगेच हसल्यासारखं करते. मग आई म्हणतात हो हो आलं आलं, आमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं, आता नाही विसरणार. अहो तुम्ही किती चिडचिड करता आल्यापासून, जरा जरा बसा बघूया इथे. मग स्वीटीला सांगतात की बसा, पा म्हणजे पाणी घेऊन ये स्वीटी. आणि हा बघा समीर सुद्धा आला. मग समीर आल्यावर म्हणतो हे काय आई बाबा तुम्ही कधी परत आलात?
काय झालंय का असं म्हणून तो येऊन इथे म्हणजे प्रश्न विचारतोय. तोपर्यंत स्वीटीनं सगळ्यांना इथे पाणी आणून दिलंय. बाबा काही झालंय का, तुम्ही अचानक बोरथळहून का परत आलात? बाबा म्हणतात ते सोड, इथे घरी काय चाललंय ना त्याच्याकडे आधी लक्ष दे बरं का, तुझ्या बायकोने काय प्रताप केले ते बघ आणि तिचे ते विचार तिला. आता समीरला सगळं कळणार असं वाटतंय, पण तोपर्यंत आई म्हणतात आओ जाऊ द्या ओ, परत काय सारखं तेच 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 तेच, मी सॉरी म्हटलं ना, मी सांगायला विसरले, चुकलं माझं, तुम्ही का पुन्हा तेच तेच बोलताय? मग काय विसरले, काय झालं नेमकं? मग लगेच आई म्हणतात ती बाहेर माणसं, तोपर्यंत समीरच विचारतो की आई ती बाहेर माणसं कोण होती, एक मिनिट काय झालंय, मला कोणी डिटेलमध्ये काही सांगेल का, असं समीर इथे विचारतोय. मग बाबा म्हणतात मोजणी कारकून आले होते घरी, या घराची या जागेची मोजणी करायला, आणि या बायका मला सांगायचं विसरल्या असं म्हणून बाबा सांगतात. आता बघूया पुढे आई परत कशी सीमाची बाजू घेतायत किंवा कसं ही सगळी परिस्थिती सांभाळून घेतायत. समीर विचारतो का आले होते मोजणी कारकून आपल्या घरी, कुणी बोलवलं होतं असं सीमाकडे बघतो. आता सीमा तोंड मिटून गप्पच उभी आहे, काय बोलत नाहीये. मग आई म्हणतात अरे ते काय झालं होतं माहितीये, मध्ये मागे आणि माझं सीमाचं आणि माझं बोलणं झालं होतं, त्या देवरुकरांची मो घराची मोजणी करायला मोजणी कारकून येणार होते, तर तेव्हा मी तिला तिने मला विचारलं होतं की आपण आपल्या घराची करून घेऊया का, तर मी तिला हो म्हटलं होतं आणि मी ते ह्यांना सांगायचे विसरले. पण लगेच समीर म्हणतो पण ती मला काहीच नाही बोलली. मग लगेच आई म्हणतात अरे झाला ना तो विषय, बस ना आता, सॉरी म्हटलं ना मी, काय पुन्हा पुन्हा तोच तोच विषय घेऊन बसलाय सारखं सारखं असं म्हणून आई विषय थांबवायचे ते प्रयत्न करतायत. आणि सीमा पण अशी म्हणजे तोंड बाजूला करते, ते किती थकलेत बघ बाबा, तू सुद्धा किती थकलायस, चला चला आवरून घ्या, मी आता स्वयंपाकाचं बघते हा असं म्हणून आई म्हणतायत. आणि मग लगेच मग बा समीर विचारतो बोरथळचं काय झालं, अचानक तुम्ही का आला? तर आता आई म्हणतायत की म्हणजे काही कालच्या वादळात ना झाड पडलं आपल्या घरावर, खूप पडझड झाली आहे. समीर म्हणतो कुणाला काही लागलं नाही आहे ना? तर आई म्हणतात नाही कुणाला काही लागलं नाही आहे, पण पडझड खूप झाली आहे, आता भाऊने माणसं लावली आहेत कामाला, ते सगळं आवरून घेतील तिथलं आणि मग बघू आपण काय करायचं ते. पण मी काय म्हटलं, चला उठा सगळेजण आवरा, किती वेळ बसून राहिलाय, सानू तुला पण भूक लागली आहे की नाही, काय करू मी सांग स्वयंपाकाला, आजी पटकन खिचडी, ए पटकन खिचडी करायची का? मग लगेच तो म्हणतो समीरसुद्धा मुगाची खिचडी कर, आता बाकी काही करत बसू नको, तूही दमलेस. मग आई म्हणतात की बरं, मग बरोबर आमचूला असं सार करू का? मग लगेच सानू म्हणते हो पापड. मग आता सगळे फ्रेश व्हायला निघून गेलेत बरं का, हातपाय धुवून घे आणि खिचडी खायला असं सगळे सांगतात. मग सानू म्हणते आजी मला खूप खूप भूक लागली आहे. तोपर्यंत इकडे समीर म्हणतो आज डान्स क्लास होता ना तिचा, तिचे पाय पण दुखत असणार. मग आजी म्हणतात आपण तुझे पाय ना चेपून देऊया बरं का. मग आजोबा पाय चेपून देतील असं म्हणून सानू त्यांच्याजवळ जाऊन बसते आणि मग त्याच्यानंतर दोघं जरा लाडत येतात. मग समीर म्हणतो आजोबा पण दमलेत ना, चला चला आवरून घेऊया आपण लवकर, आता सगळे गेलेत बरं का. सीमा सुद्धा जात असते, तोपर्यंत आई तिच्या हाताला धरून थांबवतात आणि काय बोलतात बघूया आता एकट्यामध्ये.
तर आई म्हणतायत सीमाला, आता आज जे काही झालं ते चांगलं नाही झालं, कळतंय ना तुला? मी बोलणार आहे तुझ्याशी. था मग सीमा म्हणते आई मी, मग आई म्हणतात थांब, मी बोलणार आहे तुझ्याशी पण आत्ता नाही. मग सीमा लगेच मान खाली घालते, असं करते आणि सीमासुद्धा फ्रेश व्हायला निघून जाते बरं का. काय सून आहे, सासू फिरून आली, म्हणजे फिरून म्हणण्यापेक्षा दमून आली आहे तर स्वतः स्वयंपाक करायचा राहिला बाजूला, इकडे आईलाच कामाला लावते आणि आईसुद्धा लगेच मी खिचडी करते म्हणून लगेच तयार होत आहेत काम करायला. बघूया आता पुढे काय काय होणार आहे ते. सासू खरंच अशी मिळायला हवी बरं का सगळ्यांना. तर बाबा इथे बसलेत आणि बाबांना ते पडलेलं झाड आठवतंय, अंगणातलं झाड जे काही पडलं होतं कोकणात बोरथळच्या घरावर ते पडलेलं झाड इथे त्यांना सारखं दिसतंय. आणि मग बाबा ना आपलं वॉलेट उघडतायत, पाकिट उघडतायत आणि त्या पाकिटामध्ये कोकणातल्या घराचा जो काही फोटो आहे त्यांच्या पाकिटामध्ये तो फोटो बघतायत आणि त्यांच्या डोळ्यात पाणी आलंय बरं का. बाबा इथे खूपच असे इमोशनल झालेले आहेत. तोपर्यंत आता सानूनं एंट्री घेतले, आजोबा तू कुठे आहेस असं ती विचारते. मग आजोबा डोळे वगैरे पुसतायत आणि मग सानू त्यांच्याजवळ बसते. सानू बाळा तुझे पाय चेपायचेत ना? मग मग लगेच आजोबा हे बघ, हे काय आहे, ब्लॉक्स, यानं काय करायचं, बिल्ड करायचं असं म्हणून ते सांगतात. आपण काय बनवूया आजोबा, मग आपण काय बनवूया तू आणि मी? मग आजोबा म्हणतात तू बांधा मी बघतो हा, असं ते सांगताय तिथे. आणि मग त्याच्यानंतर इथे सानू हळूहळू ते ब्लॉक्स रचून ना एक असं काहीतरी बघते आणि ते बहुतेक ती घर बांधते. मग समीर तिकडनं सांगत असतो आजोबा दमलेत ना, नको ग त्रास देऊ त्यांना. म्हणजे म्हणतो नो बाबा, असं करते समीरला, तू लाव ना तुझं तुझं, हवं तर तू आणि मी आपण दोघी दोघं बांधूया. मग ते म्हणते ही आमची टीम आहे असं म्हणून सांगते. आजोबा मी तुझे पाय चेपू का असं ती आजोबांना विचारते. आजोबा खरंच इमोशनल होतात बरं काय ते, आणि समीरसुद्धा. मग आजोबा म्हणतात नको. मग ती म्हणते बघ मी ना तुझ्यासाठी हाऊस बांधते असं ती म्हणते का एकदम आपल्या म्हणजे आपल्या गोड शब्दात. मग आजोबा म्हणतात सानू बाळा तू माझ्यासाठी हाऊस बांधणार? मग सानू म्हणते हो आजोबा असं ती सांगते आता. आणि सानू हळूहळू ना ब्लॉक्सचे एक एक हे रचत ना असं घर बांधते बरं का. आणि दाखवते हे बघ आजोबा. मग आजोबा विचारतात सानू बाळा तुला आपलं कोकणातलं घर आठवतंय का गं, मग कसं होतं ते असं वगैरे ते विचारतात. आणि त्या घरावर जवळ कशी झाडं होती, ते असंच होतं ना आपलं कोकणातलं घर. मग सानू पण मान डोलवते की हो म्हणून. या अशा विटा, हे चप्पर म्हणजे कौलं अशी, असंच होतं ना गं, अंगणात झाड पण आहे आपल्या, तुला आठवतंय का गं सानू? तर सानू मान डोलवते आणि हो म्हणते. आजोबा खरंच इथे खूप इमोशनल झालेत त्या घरासाठी, ते घर आठवून म्हणजे खूप त्यांना वाईट वाटतंय. साहजिकच आहे ना, प्रेक्षकांना असं वाटणारच ना. तर आजोबांना सानूंना ते घर पूर्ण करून दाखवते ते ब्लॉक्समधलं रचून.
आपण आजोबांच्या मनात कुठेतरी एकीकडे ते घर म्हणजे कोकणातलं आठवतच आहे सारखं सारखं. पण सानू हे म्हणते, हे घे आजोबा, हे तुझं घर तयार झालं, हे बघ हाऊस रेडी झालं आजोबा, असं ती सांगते. हे तुला माझ्याकडून गिफ्ट, असं ती म्हणते. तू लवकर आलायस ना म्हणून तुला हे माझ्याकडून गिफ्ट आहे. मग आजोबा ते घर हातामध्ये घेतात, त्या घरावरनं असा छानपैकी असा हात फिरवतात. समीर या दोघांकडे बघत राहिलाय, तो सुद्धा इमोशनल झालाय बाबांकडे बघून. आता बाबा या सगळ्यातून कसे सावरतील बघायलाच पाहिजे आपल्याला. आणि उद्याच्या भागात प्रेक्षकांनो खऱ्या अर्थाने आईने सीमाचा समाचार घेतलेला आहे बरं का. त्या सीमाला सांगतायत की मी कुणालाही माफ करणार नाही, माझ्या घराकडे कोणी वाकड्या नजरेनं बघितलं तर, असं त्या सांगतात. आणि बघूया पुढे काय काय सांगणार आहेत ते. तर रात्रीच्या भागात इथे कोणतरी आलंय, नेमकं कोण आहे ते जाणून घेऊया. त्याच्या.